नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज बावीस जून सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया तिथे चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील, कोणत्या तालुक्यांमध्ये पावसाची शक्यता जास्त असेल, सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे अंदाज पाहिजे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. सर्वात प्रथम जर आपण सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर जे काही कमदाबाचा पट्टा साधारणतः दक्षिण कोकणापासून कर्नाटक आणि केरळ किनारपट्टीच्या आसपास कमदाबाचा पट्टा सक्रिय आहे. यासोबतच एक हवाई चक्राकार स्थिती विदर्भाच्या आसपासच्या भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि याच दोन सिस्टीमच्या आसपास विशेष करून पाऊस राहील आणि आज राज्यातील काही भागातील ढगांची दिशा बदलेल. उत्तरेकडून किंवा उत्तर पूर्वेकडून उत्तर महाराष्ट्र विदर्भात पावसाचे ढग येतील आणि जे की उत्तर दक्षिणेकडून मराठवाडा विभागाकडे सुद्धा थोडेफार पाहायला मिळतील. कोकणात उत <clears throat> दक्षिण पूर्वेकडे अशा प्रकारे ढग पुढे सरकण्याची शक्यता आजसाठी दिसते. डिटेल अपडेट घेऊ. सॅटेलाईट इमेजमध्ये पाहिलं तर सध्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोव्याच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. त्यातल्या त्यात मंडणगडच्या आसपास पावसाचा ढग दिसतोय, राजापूरच्या आसपास पावसाचा ढग दिसतोय. त्यासोबतच वैभववाडी आणि देवगडच्या काही भागांमध्ये सध्या पावसाचे ढग दाटलेले पाहायला मिळत आहेत. तसेच राधानगरीच्या आसपासही एक छोटासा पावसाचा ढग आहे आणि सकाळी किंवा रात्रीसुद्धा रा रत्नागिरी, रायगड, सातारचा घाटाकडील भाग, पुण्याचा घाटाकडील भागांमध्ये, कोल्हापूरच्या घाटाकडील भागांमध्ये बऱ्यापैकी चांगल्या पावसाच्या सरी बरसलेल्या आहेत. आणि या व्यतिरिक्त राज्यातील इतर ठिकाणचं पाहिलं तर बुलढाण्याच्या उत्तरेकडील भागांमध्ये खास करून जळगाव, जामोद, संग्रामपूरच्या आसपास पावसाचे ढग आहेत, जे की उत्तरेकडून हळूहळू दक्षिणेकडे येण्याची शक्यता थोड्याफार प्रमाणात आजसाठी आहे. तसेच धारणी, चिखलदऱ्याच्या आसपासही पावसाचे ढग पाहायला मिळत आहेत. गोंदिया आणि गडचिरोलीच्याही भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. त्यातल्या त्यात पूर्वेकडील सालखेसा, देवरी, सडक अर्जुनीच्या आसपासच्या भागांमध्ये किंवा गोंदियाच्या आसपासच्या भागांमध्ये हलक्या पावसाचे ढग आहेत. गडचिरोलीच्याही बहुतांश भागांमध्ये ढगाळलेलं वातावरण सध्या पाहायला मिळत आहे आणि क्वचित हलक्या थेंबांची शक्यतासुद्धा या गडचिरोलीच्या भागांमध्ये सध्या दिसते. चंद्रपूर असेल, वर्धा असेल, नागपूर, भंडाराचा काय भाग असेल, बऱ्यापैकी ढगाळ वातावरण आहे. त्यासोबतच हिंगोली, परभणी, वाशिमच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा, नांदेडच्या आसपासही पावसाचे ढग हळूहळू सक्रिय होतील. सध्या तरी ढगाळ वातावरण जास्त आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर सुद्धा ढगाळ वातावरण सध्या पाहायला मिळतंय. मुंबई, ठाणे, पालघरचं पाहायला गेलो तर विशेष मोठे पावसाचे ढग नाहीत. रात्री उशिरा एक छोटासा गडगडाटी ढग विकसित झाला, जे की ठाण्याच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी जोरदार वादळ दिलेले आहेत. मात्र सध्या या ठिकाणी ही विशेष पावसाचे ढग नाहीत. आणि जर आपण इथे चोवीस तासाची शक्यता पाहिली की जसं सांगितलं की चक्राकार वारे विदर्भाच्या आसपास आहेत आणि जे काही वाऱ्यांची दिशा असेल विदर्भात थोडेसे उत्तरेकडून पूर्वेकडून उत्तर पूर्वेकडून दक्षिण किंवा दक्षिण पश्चिमेकडे अशा प्रकारे ढग जातील. बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगावकडून उत्तरेकडून दक्षिणेकडे अशा प्रकारे ढगांची वाटचाल जाईल. नगर, जालना, बीडकडे सुद्धा उत्तर दक्षिण अशा प्रकारे ढगांची वाटचाल राहू शकते. तर रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडचा भाग असेल दक्षिण पूर्वेकडे अशा प्रकारे ढग पुढे सरकतील. कोल्हापूर, सांगलीच्या भागांमध्ये, सातारच्या भागांमध्ये सुद्धा दक्षिण पूर्वेकडे जे काही ढग विकसित होतील ते तशा प्रकारे सरकतील. आणि जर पावसाचाच अंदाज घ्यायचा झालोच तर आज जो काय आहे तो सिंधुदुर्ग, रत्नागिरी, कोल्हापूर घाट, सातारचा घाट, गोवा, बेळगावच्या घाटाच्या आसपासचे भाग आहेत पश्चिमेकडील या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होऊ शकतोय किंवा काही ठिकाणी मुसळधार पावसाची सरी राहतील. या व्यतिरिक्त साधारणतः नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाण्याचे उत्तरेकडील भाग असतील, वाशिमचे काही भाग असेल या ठिकाणी सुद्धा मेघगर्जनेसह मध्यम तर काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पाऊस सरी पाहायला मिळतील. तसेच जळगाव, धुळेचा पूर्व भाग, नाशिक पूर्वेकडील भाग, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूरचे काही भाग असतील या ठिकाणी विखुरल्या स्वरूपात मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील आणि हा पाऊस विशेष करून रात्री उशिरा पाहायला मिळू शकतोय. तसेच अजून जर आपण पावसाची शक्यता पाहिली तर मुंबई, ठाणेच्या आसपासच्या, पालघरच्या आसपासच्या भागांमध्ये एखाद्याच गडगाठी पावसाचा ढग तयार झाला किंवा एखादाच छोटासा पावसाचा ढग आला तर हलक्या मध्यम पाऊस देऊन तो पुढे जाईल. मुसळधार पावसाची शक्यता नाही. रायगडमध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. पुण्याच्या घाटाकडील भागांमध्ये मध्यम पावसाचा अंदाज किंवा रात्री उशिरा पहाट थोडासा जोरदार पाऊस सुद्धा पडू शकतात. या व्यतिरिक्त कोल्हापूरचा राहील भाग, बेळगावचा भाग राहील भाग मध्यम हलका मध्यम पाऊस सरी पाहायला मिळतील. सातारा, पुणे, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, नगर, नाशिकचे राहिलेले भाग असतील या ठिकाणी क्वचितच तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पाऊस सरी पाहायला मिळतील. सार्वत्रिक हा पाऊस नसेल. त्याचबरोबर नंदुरबारच्याही उत्तरेकडील भागांमध्ये आपल्याला थोडासा गडगडाट आणि हलका मध्यम पाऊस पाहायला मिळू शकतो. हे आपण सध्या जिल्हानिहाय पाहिलं. हे जर आपण तालुकानिहाय पाहायला गेलो तर सिंधुदुर्ग सर्वच तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर रत्नागिरीमध्ये सर्वच तालुक्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. सातारा जर पाहिलं तर वाई, महाबळेश्वर, जावळी, पाटण, शा त्यानंतर इकडे कोल्हापूरचा शाहूवाडी, राधानगरी, गडहिंग्लज, आजरा, चंदगड याच्या आसपासचे काही घाटाकडील भाग आहेत या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच पावसाची शक्यता अजून जास्त असण्याचा भाग पाहिले तर यावल, रावेर, चोपडा, शिरपूर, सिंदखेडा, धुळे, मालेगाव, नांदगाव, चाळीसगाव, भटगाव, त्यानंतर पाचोरा, जामनेरच्या आसपासच्या भागांमध्ये मेघगर्जनेसह मध्यम ते जोरदार पाऊस तरी रात्री उशिरा पाहायला मिळतील. तसेच कन्नड, सोयगाव, सिल्लोड, फुलंब्री, भोकरदन, जाफराबादच्या भागांमध्ये सुद्धा रात्री उशिरा किंवा पहाटेच्या आसपास हलक्या मध्यम पाऊस सरी आपल्याला पाहायला मिळू शकतात. त्याचबरोबर जळगाव जामोद, संग्रामपूर, मलकापूर, शेवगाव, खामगाव, मोताळा, बुलढाणा, चिखली या ठिकाणी सुद्धा मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पाऊस सरी आज पाहायला मिळण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त अकोल्यात जर पाहिलं तर अकोट, तेल्हारा या ठिकाणी जोरदार पाऊस सरी होऊ शकतात. त्यानंतर धारणी, चिखलदरा, अचलपूर, अर्जुनगाव च्या आसपासच्या भागांमध्ये, अर्जुनगाव सुरूच्या आसपासच्या भागांमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस सरींची शक्यता राहील. तसेच वरुड, नरखेड, काटोल, सावनेर, रामटेक, मौदा, कामपट्टी, नागपूरच्या आसपासचे भाग तसेच तुमसर, भंडारा, गोंदिया या भागांमध्ये सुद्धा आज पावसाची शक्यता ही बऱ्यापैकी पाहायला मिळेल. मध्यम ते जोरदार पाऊस सरी या ठिकाणी राहतील. तसेच अजून जर पाहिलं तर गडचिरोलीमध्ये अहेरी, सिरोंचा, मुलचेरा, एटापल्ली, भामरागड याच्या आसपास पावसाची शक्यता अधिक आहे. धानोराच्या आसपासही पावसाची शक्यता आज अधिक आहे. इतर जे काही तालुके असतील गडचिरोलीचे त्या ठिकाणीही पाऊस होण्याची शक्यता आहेच. त्यानंतर यवतमाळमध्ये जर पाहिलं तर महागाव, त्यानंतर त्याला लागून असलेला माहूर, किनवट, उमरखेड, हिमायतनगर, पुसद, दिग्रस, आर्णी या ठिकाणी पावसाची शक्यता आज बऱ्यापैकी पाहायला मिळेल. तसेच नांदेडच्याही राहिलेले काही भाग असतील, परभणीच्याही काही भागांमध्ये आणि हिंगोलीच्याही भागांमध्ये पावसाचा अंदाज आजसाठी आहे. हिंगोली, कळमनुरी असेल, सेनगाव असेल, जिंतूर, सेलूच्या आसपासचे भाग असेल या ठिकाणी सुद्धा आज पावसाची शक्यता बऱ्यापैकी दिसते. आणि जे काही आपण तालुके सांगितलेले आहेत आत्ता, या तालुक्यांव्यतिरिक्तही ज्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा अंदाज सांगितला आहे त्या जिल्ह्यामधील इतर तालुक्यांमध्ये पाऊस होऊ शकतो. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.